जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, विधानसभेच्या निवडणुकांची आचारसंहिता थोड्या दिवसात लागेल. त्या अनुषंगाने विधानसभेचे वारे वाहू लागले आहेत. पण एरे माझ्या मागल्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीनं सुरुवात केली आहे. कारण लोकसभेच्या पराभवासाठी पहिली सभा देशाचे गृहमंत्री Amit Shaha यांची औरंगाबादमध्ये झाली होती आणि आत्तासुद्धा विधानसभेच्या पार्श्वभूमीवर पहिली बैठक औरंगाबाद म्हणजेच संभाजीनगरमध्ये झालेली आहे. तेव्हा यांचा विधानसभेत पराभव अटळ आहे. कारण ज्या मातीत औरंगजेबाला गाडलं त्याच भूमीतून यांची पहिली लोकसभेची सभा असो किंवा विधानसभेची बैठक असो, त्याच मातीत होत आहे. आणि मराठ्यांना छत्रपती संभाजीनगरच्या मातीत कसं गाडायचं हे निश्चित ठाऊक आहे. तेव्हा यांचा सारा फोकस हा राज्यातील दोन पक्ष फोडून संपलेला नाही आहे, तर आता विरोधी पक्षाचे कार्यकर्ते असतील, बूथ प्रमुख असतील, यांना आपलेसं करा, त्यांना फोडा असा कानमंत्र खुद्द देशाचे गृहमंत्री आणि भारतीय जनता पार्टीचे नेते Amit Shaha यांनी दिला आहे. यावरून शे खरंच जनतेच्या मतातून, लोकप्रभावातून निवडणूक लढवतात का, हाही यक्ष प्रश्न आहे. आणि दुसरी गोष्ट, मराठा आंदोलनकर्ते मनोजदादा जरांगे पाटील यांची प्रकृती ढासळल्यामुळं काल छत्रपती संभाजीराजे, बच्चू कडू अथवा परिवर्तन महाशक्तीच्या काही नेत्यांनी गॅलेक्सी हॉस्पिटल छत्रपती संभाजीनगर येथे भेट घेतली, त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. त्यावेळेस तर यांच्या पायाखालची वाळूच घसरली. कारण आता सारासार विचार करता जर यांनी आचारसंहिते अगोदर मराठा आरक्षणाचा मुद्दा मार्गी नाही लावला तर निश्चितच मनोजदादा जरांगे पाटील हे परिवर्तन महाशक्तीबरोबर जाऊ शकतात किंवा स्वतः उमेदवार उभं करू शकतात. आणि त्यावेळी पत्रकार परिषदेमध्ये छत्रपती संभाजीराजेंनी सुद्धा स्पष्ट केलं की त्यांची तब्येत ठीक झाल्यानंतर निवडणुका डिक्लेअर झाल्याच्या वेळी नंतर जरांगे पाटील आमच्यासोबत येतील हा आम्हाला विश्वास आहे आणि जरी नाही आले तर ते स्वतंत्र तरी निवडणूक लढवतील हे निश्चित आता काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. तेव्हा मराठवाड्यातून ज्या देशाच्या गृहमंत्र्यानं 30 जागांचं स्वप्न ठेवलं आहे त्यांना 0-3 तरी जागा मिळतील का याची मला तरी शंका आहे. त्याचं कारण मित्र असं आहे, ज्या ज्या ठिकाणी राष्ट्रवादी राष्ट्रवादी यांची टक्कर होईल त्या ठिकाणी मराठा समाजाचा उमेदवार म्हणजेच जरांगे पाटलाचा उमेदवार 100% निवडून येईल. कारण यांच्या जागा वाटपामध्ये ठरलेलं आहे की ज्या स्टँडिंग जागा आहेत त्या ज्या त्या पक्षाला राहतील. त्याचप्रमाणे जिथं शिवसेना खुर्द आणि शिवसेना बुद्रुक यांची टक्कर होईल त्या ठिकाणीसुद्धा काही प्रमाणात लोकांच्या मनातून ह्या दोन्ही सेना उतरलेल्या आहेत. त्याचं कारण असं की एका सेनेनं मराठा आरक्षणाविषयी म्हणजे उद्धव ठाकरे सेनेनं मराठा आरक्षणाविषयी शब्द काढलेला नाही, तर शिंदे गटाच्या सेनेनं छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन आपली शपथ पूर्ण केली नाही. त्यामुळं तिथंसुद्धा मनोजदादा जरांगे पाटलाचेच उमेदवार विजयी होणार. राहिला राहता प्रश्न तिसरी, जिथं भारतीय जनता पक्षाचे उमेदवार उभे असतील, शक्यतो त्यांचा सामना हा काँग्रेसबरोबर होत असतो. तर त्या ठिकाणी जिथं भारतीय जनता पक्षाच्या कमळ चिन्हावर उमेदवार उभे असतील त्या ठिकाणी मराठा समाजाचे तर आहेतच, पण त्यासोबत मुस्लिम, दलित व इतर बहुजन धनगर समाजसुद्धा ज्यांची ST आरक्षणाची मागणी पूर्ण झाली नाही ते सुद्धा एक गठ्ठा मतं मनोजदादा जरांगे पाटलांच्या पाठीमागे येतील. त्यावेळेस मराठवाड्यातील 46 जागांपैकी 30 जागा घेऊ पाहणारे देशाचे गृहमंत्री Amit Shaha यांचं स्वप्न 0-3 जागेवर येऊन टेकल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे. कारण मराठवाड्याचा सारासार विचार करता मराठवाड्याच्या पदरी देशाला स्वातंत्र्य मिळालं तेव्हापासून ना विरोधी पक्षानं काही दिलं ना सत्ताधारी पक्षानं काही दिलं. सतत मराठवाड्याच्या जनतेची ससे होलपट होत आहे. मराठवाडा हा दुष्काळग्रस्त भाग म्हणून पहिलेपासून घोषित असूनसुद्धा मराठवाड्याच्या पदरी काहीही पडलं नाही त्यावेळेस. आणि आत्ता फडणवीसांचे चेले चपाटे प्रवीण दरेकर काल म्हणाले की आमच्या नेत्याविषयी बोललेलं आम्ही खपवून घेणार नाही. फडणवीसांनी मराठा समाजाला काय दिलं नाही? ठीक आहे, फडणवीसांनी आरक्षण दिलं, ते म्हणतात आम्ही कोर्टात टिकले. तुम्ही आहे तोपर्यंत कोर्टात टिकते, पण तुम्ही गेले कीच का उडते हा सुद्धा मराठा समाजाला पडलेला प्रश्न आहे. कारण आता तुम्ही आरक्षण दिले, जे आम्ही मागितलं नाही ते 10% SCBC आरक्षण दिले, ते आरक्षण तुम्ही आहे तोपर्यंत कोर्टात ठीक आहे, पण तुमचाच तो जाड चष्मेवाला आणि काही इतर चेले चपाटे कोर्टामध्ये अगोदरच गेलेले आहेत, त्याच्यावर सुनावणी चालू आहे. कालच्याच सुनावणीमध्ये तुम्ही पुन्हा आता 4 ऑक्टोबरची तारीख दिलेली आहे. याचा अर्थ तुमची सत्ता गेली की तुम्ही सांगणार आणि न्यायपालिकासुद्धा तुमच्याच सूत्रावर हालते हे आत्तापर्यंत दिसून आलेलं आहे. आणि मग पुन्हा म्हणायचं आम्ही असताना आरक्षण दिलं पण हे विरोधी पक्षाला टिकवता आलं नाही. त्याकरता मराठा समाजाने ठरवले की आता ना विरोधक ना सत्ताधारी, आपलं आपलं स्वतंत्र निवडणुका लढवून सामोरं जायचं. त्यावेळेस या विधानसभेच्या निवडणुकीत जरी यांची देशात सत्ता असेल, जरी यांची राज्यात सत्ता असेल, तरीही यांची भिस्त ही मराठवाडा आणि विदर्भावर आहे. पण विदर्भातसुद्धा बच्चू कडूंनी यांना पळता भुई थोडी केलेली आहे. आणि मराठवाड्यात जरांगे पाटील, पश्चिम महाराष्ट्रातसुद्धा जरांगे पाटलाचाच फॅक्टर चालणार आहे. आणि महाराष्ट्रातील सर्व कुणबी मराठा समाज हा जरांगे पाटलासोबत आहे. 18 पगड जातीच्या मुसलमान असतील, दलित असतील, वडार असतील, लिंगायत असतील, धनगर असतील, हे सुद्धा जरांगे पाटलाला निस्वार्थी मानतात. त्याप्रमाणे यावेळेस निश्चित जरांगे पाटलांनी जर जागा उभ्या केल्या तर महायुतीला डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणूनच म्हणतो, ज्याची देशात सत्ता, ज्याची राज्यात सत्ता, त्याला महाराष्ट्रात पराभवाची भीती. जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं स्वागत.